कोण आलंय तुमच्याकडे खास स्पेशल?
आमच्याकडे खास स्पेशल सुरतून कुलदीप दादा आलेत. त्यांच्या फ्रॉन्क्स वरती पहिल्यांदा नाही, लग्नाला पण त्यांची फ्रॉन्क्स यूज केली होती आम्ही मस्त मालेगावला जायला. <laughs> आणि आज पहिल्याचा कार्यक्रम काढलाय आम्ही. फोप संडे कॅन्सल झालं.
होप संडी.
फोप संडे कॅन्सल झालं.
आम्ही आता सामुंडीवर नाही ना, बॅक वॉटरला आलेलो आहे इथं.
सावंडीच्या
फ्रॉन्क्स आहे, फ्रॉन्क्स आहे.
रॉंग.
चला या आता.
तो गण्याचा डायलॉग म्हणून आला.
गणपतीचे दिवस आणि गणपतीच्या दिवसांमध्ये आमचे मित्र म्हणजे कुलदीप देसले जे सुरतहून आमच्याकडे आलेले होते सकाळी. मग कुठेतरी जायचा प्लॅन ठरवला. फॉब संडी म्हणून एक प्लेस पाहिला, पण गुगल मॅपला बघितल्यावर ते असं कळालं तिथं की तिथं खूप पाऊस चालू होता. मग तो कॅन्सल झाला. जायचं कुठं, जायचं कुठं. सकाळी किवीला मिसळ खाल्ली. मिसळ खाल्ल्यानंतर 3 वाजेनंतर आम्ही Pahine इथे निघण्याचा प्लॅन केला आणि पहिन्याला आपल्या कुलदीप दाच्या फ्रॉन्क्स गाडीवरती मस्त हसत खेळत तिथंपर्यंत आलो. 1-1.5 तासात पोहोचलो नाशिकजवळ जो Pahine आहे तिथं आलो. आणि तिथला जो व्ह्यू आहे तो असा आहे, डायरेक्टली पूर्ण पाणी, हिरवगार निसर्ग आणि अजून काही. तुम्ही आलेत का पहिन्याला? कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू.
प्रत्येक ट्रेक प्रमाणे आजचा बी ट्रेक कम्प्लीट झाला. ट्रेक म्हणजे ट्रेक नाही म्हणता येणार, एक फिरण्याची काय म्हणतात त्याला, एक फिरणं झालं. Vaitarana Dam आपण काय पहिनं, हा पहिनं म्हणून आलो होतो.
अरे राजा, एक मिनिट ऐक.
एकदम जिकडे तिकडे पाणीचे मध्ये रस्ता आहे. आणि मेन म्हणजे आपले फ्रेंड सर्कल, कुलदीप दादा सुरतून आले, त्यांच्यासोबत आज एन्जॉय करायला भेटला.
एकदम सेम उंची. हे लवकर ये, मस्त येतं मागे.
फ्रॉन्क्स गाडी जी नवी घेतली आहे तिचं आज उद्घाटन झालं. आणि आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.
Bye bye.
Bye.